आमच्या हातात संविधान.
तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सुसखिंड पाषाण येथे धम्मांकुर महाविहार येथे मातंग समाज समन्वय समितीने मातंग समाजाची आढावा बैठक घेऊन राज्यस्तरीय अधिवेशन घेऊन या ठिकाणी वसंत नाना मोरे यांना पाठिंबा जाहीर केला होता. मी संतोष कसबे, पश्चिम महाराष्ट्र प्रमुख, मी वसंत नाना मोरे यांना मतदान करण्यासाठी मातंग समाजाला आव्हान करीत आहे. आपण वसंत नाना मोरे यांच्या बुलडोझर चिन्हासमोरील बटन दाबून आपण वसंत नाना मोरे यांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर समजून, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा खंदा कार्यकर्ता म्हणून, आपल्या रक्त म्हणून, आपल्या अस्तित्वाची लढाई म्हणून सर्वांनी मातंग समाजाने मतदान करायचं आहे.
आमच्या हृदयात स्वाभिमान, आमच्या हातात संविधान, आमच्या हृदयात स्वाभिमान. घेऊन समतेचं भान मिळवू सत्तेचं स्थान. आता पेटवा की रान, नका राहू गुमान, उडवा की दाना.
येणाऱ्या कालखंडामध्ये आपण श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी. ठीक आहे.
लढेगा. आमच्या हातात संविधान, आमच्या हृदयात स्वाभिमान, आमच्या.